नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच वेळी काय होतं, घरी भाजीलाच काय नसतं. अशा वेळी काय भाजीला बनवायचा हा प्रश्न पडतो. मग आपल्या प्रत्येकाच्या घरी डाळी असतातच, तर आपण झटपट त्यावेळी डाळ कांदा बनवायचा. तर कोणी मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवतात, कोणी हरभऱ्याच्या डाळीचा. मी तर तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहे. तो मी कसा बनवते बघूया. मी तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवणार आहे. त्यासाठी मी काय केलं की तुरीची डाळ ही अर्धा तास आधी भिजत घातली. दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहे, लाल तिखट, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि कढीपत्ता. भाजीची सुरुवात करण्याआधी आपण गरम पाणी करायला ठेवू, कढई तापायला ठेवू. कढई आता आपली तापलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊ. डाळ कांद्यासाठी मी तेल घातलेलं आहे. डाळ कांद्याला नेहमी जास्त तेल घालावे. तेल तापलेलं आहे. फोडणीसाठी आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता आणि जो कांदा चिरलेला होता तो घालून घेऊ. कांदा आपण छान परतलेला आहे. त्यामध्ये आता आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेऊ. ती पण छान परतून घेऊ. गॅस बारीक करून घ्या. कांदा हा गुलाबी कलर येईल तोपर्यंत आपण भाजून घेऊ. लाल कांदा झालेला आहे आता आपला. आपण त्यामध्ये हळद घालून घेऊ एक चमचा. लाल तिखट आपण घालायचं आहे त्यामध्ये. कांदा लसूण चटणी आहे ही माझी घरची. हे दोन्ही छान परतून घ्यावे. जी कोथिंबीर चिरलेली होती तीही थोडी आपण घालून घेऊ. गॅस बारीक करून घ्या. चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ. हे बघा किती छान तरी आलेली आहे. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे.
आता आपल्या लक्षात येईल की छान कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण जी भिजलेली डाळ होती ती आपण घालून घेऊ. ती मी पाण्यातनं काढून निथळून घेतलेली. डाळ टाकल्यानंतर असं छानसं परतून घेऊ आपण. पाच मिनिटं परतून झाले की आपण त्यामध्ये आपण जे गरम पाणी केलेलं होतं ते शिजण्यापुरतं घालावे. आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीने आपण पाणी घालत राहावे. गॅस मोठा करायचा, त्याला छान उकळी येऊन द्यायची. आता हम्म नेहमी भाज्यांमध्ये किंवा डाळीमध्ये आपण गरम पाणी शिजवताना का घालायचा, कारण त्याने काय होते भाजी पटकन शिजली जाते. हे पहा किती छान तरी आलेली आहे. मी गॅस मोठा ठेवलेला होता. हे पहा छान उकळी आलेली आहे. मला ला-, वाटले की थोडं अजून थोडं पाणी पाहिजे आहे म्हणून मी थोडं अजून पाणी घेते आणि मला असं दरदरीत भाजी हवी आहे. आपल्याला जशी हवी आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचं प्रमाण ठेवावे. आता मस्त उकळी आलेली आहे. आता हे पहा मी बारीक गॅस करून छान मंद आचेवर शिजवून देऊ. मी आता त्यावर झाकण ठेवते. एक वाफ झालेली आहे. आता ती मी परतून शिजली का डाळ पाहते. डाळ ही थोडी अर्धी कच्चीच ठेवावी, म्हणजे डाळ कांदा छान लागतो. मला थोडा रस हवा होता म्हणून मी थोडं पातळ ठेवलेलं आहे. तुम्हाला जर ड्राय हवा असेल तर तुम्ही पाणी पूर्ण आटोस्तोपर्यंत ठेवू शकता. त्यावर मी थोडी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून चांगली मिक्स केलेली आहे. हा आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. हे पहा किती छान झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे. आता ही मी वाटीमध्ये काढून घेते. वाव, किती सुंदर झालेला आहे बघा.
आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊ, थोडी कोथिंबीर घालून घेऊ. तुम्ही अशा पद्धतीने कोणत्याही डाळीचा डाळ कांदा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने आपण तुरीच्या डाळीचा डाळ कांदा झटपट घरच्या घरी बनवू शकतो. आपण हा डाळ कांदा आपल्या घरी जर चपाती असेल, भाकरी असेल, थोडं दही ताटात घेऊन आपण छानसा ह्या पद्धतीने खाऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि हा या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.